तर ओबीसी नेते प्रकाश शेंडगे बोलतायत, थेट जाऊया.
ओबीसीचा आरक्षणाचा सत्यानाश केल्याबद्दल या महाराष्ट्राच्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्याचप्रमाणे येत्या चोवीसच्या निवडणुकीत या सरकारला धडा शिकवण्याचा सुद्धा कार्यक्रम जो आहे तो ओबीसी केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा सुद्धा आम्ही देत आहोत. आमचं आंदोलन जे या ठिकाणी मुंबईत होणार होतं त्यांचा गोपनीय अहवाल आला पोलिसांना की आमचे लाखो बांधव या ठिकाणी आंदोलनासाठी येणार आहेत आणि त्यामुळे इथं आणखी कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल म्हणून आमची परवानगी जी आहे, आमची आंदोलनाची परवानगी त्यांनी आयत्यावेळी संध्याकाळी सहा वाजता नाकारलेली आहे. परंतु हे आंदोलन आमचं स्थगित केलं आहे की कुठल्याही आम्हाला वाद करायचा नाही, आम्हाला प्रशासनाशी वाद करायचा नाही आहे, आम-, आम्ही कायदा पाळणारे आम्ही लोक आहोत आणि म्हणून ते आंदोलन स्थगित केलेलं आंदोलन जे आहे ते पुन्हा तेवढ्याच ताकदीने किंवा त्याच्या द-, दुप्पट ताकदीने जे आहे ते आंदोलन आम्ही मुंबईत करणार आहोत. त्याची तारीख आम्ही बहुतेक सोमवार किंवा मंगळवारपर्यंत जे आहे आम्ही त्या आंदोलनाची तारीख जी आहे ते आम्ही, आम्ही जाहीर करू. या आंदोलनामध्ये कोकणातला कुणबी असेल, भंडारी असेल, मुंबईतला कुणबी, भंडारी, तेली, माळी, कोष्टी, धनगर सगळे सगळे जे आहेत सगळे मोठ्या ताकदीने जे आहेत ते या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत आणि जशा तसं उत्तर जे आहे ते आंदोलनाचं सुद्धा आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. आता ओबीसीच्या आरक्षण बचाव लढा जो आहे तो आता आणखीन तीव्र आम्हाला करावा लागत आहे आणि त्यामुळे जे काय कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल त्याची जबाबदारी जी आहे ती जबाबदारी आता महाराष्ट्र शासनाने घ्यावी.
पण आता सगळे सोयरे हा शब्द टाकल्यामुळे नेमका काय फरक पडणार आहे आणि हा शब्द हा किती आतापर्यंतचा जो संविधान आहे किंवा आतापर्यंतचा जो बदल आहे त्यामध्ये कशी अडचण निर्माण होणार आहे ते एकदा थोडं स्पष्ट करा.
नाही, त्यांनी सगळे सोयरे हा शब्द तर आहेच, तो केलाच आहे, त्याच्यापेक्षा आणखी एक शब्द तो गणगोत केलेला आहे. सगळे सोयऱ्यांपेक्षा गणगोत हा शब्द आणखीन मोठा आहे, म्हणजे त्यात आता कोणी शिल्लकच ठेवले नाही. म्हणजे अख्खा शंभर टक्के समाज जो मराठा समाज जो आहे तो याच्यामध्ये कसा येईल, तो कुणबी दाखले द्यायचे आणि त्यांना मागासवर्गीय नसताना सुद्धा बॅकडोर एंट्री करून अशा प्रकारे नुसत्या शपथपत्रावरती जात बदलून हा मागासवर्गीयाचं आरक्षण हिस आरक्षण जे आहे ते हिसकवण्याचा निंदनीय प्रकार जो आहे तो या महाराष्ट्रात घडलेला आहे आणि त्याचा आम्ही कुठल्याही प्रश्न निकालाचा आम्ही लढा कोर्टात सुद्धा करणार आहे, रस्त्यावरची लढाई आम्ही लढू आणि न्यायालयीन लढा सुद्धा आम्ही लढू आणि राजकीय लढाई सुद्धा जी आहे ती आम्ही आता लढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
पण एक आता बघितलं की मराठा समाज इतक्या मोठ्या संख्येनं नवी मुंबईपर्यंत येऊन पोहोचला, त्यांची सगळी व्यवस्था अशा सगळ्या गोष्टी झाल्या. यापूर्वी ओबीसींचे मोर्चे झाले, पण ओबीसींच्या मोर्चांमध्ये आणि मराठा मोर्चांमध्ये एक फरक दिसून येतो मुख्यत्वे. तर तेवढं उग्र आंदोलन जेवढं मराठ्यांनी केलं तेवढं उग्र उग्र आंदोलन ओबीसींचं होऊ शकणार आहे का?
मराठा समाज हा गरीब आहे असं सांगलं जातं. गरीब मराठ्यांचं आंदोलन झालं, दहा दहा लाख गाड्या, हजार कोटीचं पेट्रोल, दोन दोनशे जे सी बी, हेलिकॉप्टरमधून प्रवास, हे सगळं जे आहे दहा दहा लाख लोकांची जेवणाची सोय, हे सगळं जे आहे हे सगळं जे आहे हा धनदांडगा समाज असल्याशिवाय एवढं मोठं आंदोलन होऊ शकत नाही. आणि त्यामुळं आमचं आंदोलन जे आहे ते भलं एवढं मोठं होणार नाही आहे. मी हे म्हणत नाही की तेव-, तेवढंच आमचं, पण त्याच्यामधली उग्रता आणि तीव्रता जी आहे ती आमच्या समाज बांधवाची जी आहे ती जास्तीची असणार आहे. आणि कुठल्याही परिस्थिती आहे हे आमचं आरक्षण जे आहे हे आमचं आरक्षण वाचवल्याशिवाय आम्ही आता स्वस्थ बसणार नाही. मराठा समाजाला हे जे आरक्षण मिळाले तर जे आहे त्यांनी अजूनसुद्धा विचार करावा, त्याच्यामध्ये त्यांचा फायदा आहे का नुकसान आहे, कारण वरचं चाळीस टक्के जे आहे ते आता त्यांनी कुणासाठी ठेवलेलं आहे ते सुद्धा त्यांनी विचार केला गेला पाहिजे. आणि ह्या फक्त ओबीसीत घुसून त्यांना असं वाटतंय की ओबीसीचा आम्ही राजकीय आरक्षणाचा आम्ही हिसकावून घेतलेला आहे, पण तसं आता मुळीच होणार नाही. कारण आता आम्ही राजकीय दृष्ट्यासुद्धा आम्ही जाग जागृत झालेले आहोत. आमचे उमेदवार जे आहे ओबीसीचे त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये भले जिल्हा परिषदेचे असतील किंवा पंचायत समितीचे असतील, हे सगळे उमेदवार जे आहेत नगरसेवक असतील ते ओबीसीचेच असतील. आणि ओबीसी जे आहे साठ टक्के महाराष्ट्रामध्ये आहे, त्यामुळं हा ही लोकशाहीची लढाई आहे.